अधिकारी येते. एखादा कोणतरी डॉक्टर येऊन 2 मिनिट बसल्यासारखं करते, नाही तर कुणीच येत नाही. येते एखादा कोणतरी डॉक्टर येऊन 2 मिनिट बसल्यासारखं करते, नाही तर कुणीच येत नाही. फक्त झोडायला सापडतो आम्हीच तिथं. आपली 15 ऑगस्टची जी ग्रामसभा आहे त्याच्यामध्ये हे मुद्दे आपण उपस्थित करू. आणि माझी कसं विनंती आहे सर्वांना की किमान एक 400-500 लोक तरी त्या ग्रामसभेला असावे. दुर्दैवानं काय होते जाधव साहेब की मोजके लोक, ठराविक लोक येतात आणि ज्या मुद्द्याला हात घालायचा ग्रामसभेने खऱ्या अर्थानं म्हणजे ती ग्रामसभा आहे कशाची तेच लोकांना आणखी तेवढं समजलेलं नाही, त्याला गांभीर्याने घेत नाहीत. आज मुरुड शहरामध्ये जेवढे म्हणून शासकीय ऑफिस आहेत आपले, निमशासकीय आहेत, या सर्व अधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी उपस्थित राहणं गरजेचं आहे. त्याच्या विषयावरती कुठलीही चर्चा होत नाही. ठराविक एक आमचे ढोबळे आणि ह्यांनी माहिती मागून मागून परेशान करून टाकले त्या लोकांना, पण त्या लोकांना काही घाम फुटला नाही. कुठल्या जे काही संबंधित अधिकारी आहेत ते. एखादा कोणतरी डॉक्टर येऊन 2 मिनिट बसल्यासारखं करते, नाही तर कुणीच येत नाही. इथं ज्या जनतेच्या हितासाठी जे काय ऑफिस इथं आहेत, मग ते जिल्हा परिषद शाळा असेल, ग्रामीण रुग्णालय असेल, जनावराचा दवाखाना असेल, पोलीस स्टेशन असेल, वीज वितरण कंपनी आहे, मंडल अधिकारी आहे, तहसीलदार आहे, D.Ed B.Ed महाविद्यालय, उर्दू शाळा आहे, काय तुमचे जे आता काही खाजगी शैक्षणिक संस्था काम करतात, ह्या सगळ्यांनी ते त्या ठिकाणी कंपल्सरी उपस्थित राहणे गरजेचं आहे. आणि ते जसे देशाची आपली संसद आहे तशी ती ग्रामसभा चालली पाहिजे अशी शासनाची एकंदरीत कल्पना आहे. परंतु गांभीर्याने त्याला कोणी घेत नाही, फक्त झोडायला सापडतो आम्हीच तिथं. दुर्दैव काय आहे की हिथली नाली कशी साफ झाली नाही, तिथं मुरुम कसा टाकलं नाही, ते इकडलं काय त्याची माहिती द्या, तिकडं सिमेंट रोडचं काय केलं
रस्ता, नाली, लाईट ह्याच्या पलीकडे लोक गेलेच नाही.
तर ह्या गोष्टी लोकांनीसुद्धा या गोष्टीकडे गांभीर्यानं बघितलं पाहिजे.